गगनबावडा तालुक्यात विविध ठिकाणी शिवमंदिरात महाशिवरात्र मोठ्या उत्साही वातावरणात साजरी झाली. गगनबावडा इथल्या गगनगडावर तसंच श्री रामेश्वर मंदिरात, करुळ घाटातील महादेव मंदिरात, लोंघे, खोकुर्ले, मुटकेश्वर, शेळोशी इथल्या महादेव मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी सकाळपासून गर्दी केली होती. पळसंबे इथल्या पुरातन रामलिंग या ठिकाणी हजारो भाविकांनी 12 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. महाशिवरात्रीनिमित्त गगनबावडा तालुक्यातील पळसंबे इथं झालेल्या यात्रेला हजारो भाविकांनी सकाळपासून गर्दी केली होती. पळसंबे इथल्या गुहेत 12 ज्योतिर्लिंग असून ती पांडवांनी आपल्या तपसाधनेसाठी अखंड दगडात कोरल्याची आख्यायिका आहे. त्यामुळं दरवर्षी इथं महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. गगनबावड्यातील प्राचीन श्री रामेश्वर मंदिरातही धार्मिक कार्यक्रम पार पडले. या मंदिरातही गगनबावडा ग्रामस्थांनी दर्शनासाठी हजेरी लावली. करुळ घाटातून प्रवास करणाऱ्या आणि अनेक वाहनधारकांचं श्रद्धास्थान असलेल्या महादेव मंदिरातही सकाळी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं जाणारे भाविक त्या ठिकाणी थांबून दर्शन घेऊन मार्गस्थ झाले. तालुक्यातील सर्वच शिवमंदिरात भाविकांनी सकाळपासून दर्शनासाठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. रामलिंग इथं महाशिवरात्रीनिमित्त विविध सेवाभावी मंडळांनी भाविकांना मोफत सरबत वाटप केलं. गगनगडावर महादेव मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.